नमस्कार मित्रांनो, आज आपण एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज आहे, पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी, पेन्शन वाढीचा मिळणार हा मोठा लाभ, भेदभाव संपुष्टात येणार. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी, पेन्शन वाढीचा मिळणार हा मोठा लाभ, भेदभाव संपुष्टात येणार. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकावरील भेदभाव संपुष्टात येणार आहे, त्यांना 20% पेन्शन वाढचा लाभ मिळणार आहे. अशी मोठी आनंदाची बातमी पेन्शन धारकासाठी येत आहे. तरी आनंदाची बातमी जाणून घ्या सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. तर मित्रांनो, केंद्रीय निवृत्ती वेतनधारकांच्या मूळ वेतनामध्ये वाढ करण्याच्या विद्यमान नियमानुसार पेन्शनधारकांची वय 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्यांच्या मूळ उत्पन्नात 20% वाढ होते. अनेक संघटनेच्या मते पेन्शनरचे पेन्शनमध्ये 80 ऐवजी 75 वर्षापूर्वी 20% पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहेत. तर यावर सरकारचा निर्णय आहे. सरकारचा निर्णय काय आहे जाणून घ्या सविस्तर माहिती. देशातील पेन्शनर संघटना अनेक दिवसापासून अशी मागणी करत आहे की पेन्शनधारकांच्या वयाची 65 वर्षे पूर्ण होताच त्यांना मूळ वेतनामध्ये 5% वाढ करावी. तर सध्याच्या नियमानुसार कोणत्याही पेन्शनधारकाची वय 80 वर्षे पूर्ण केल्यानंतरच त्यांच्या मूळ उत्पन्नात 20% वाढ होते. तर त्यांचे मूळ उत्पन्न निवृत्तीच्या सध्याच्या 20%चे अतिरिक्त पेन्शन देऊन निर्धारित केले जाते. मूलभूत पेन्शन, ज्याला मूळ पेन्शन असे म्हणतो, मूळ पेन्शन, मूलभूत पेन्शन किंवा DA यावर दिले जातात. हे पहा, निवृत्तीधारकांच्या वयाच्या 80 ऐवजी 75 वर्षे वयामध्ये 20% निवृत्ती वेतन देण्याची मागणी सरकारकडून अद्यापही पूर्ण केलेली नाही. मात्र आता पेन्शनधारकांवरील हा भेदभाव संपुष्टात येणार आहे. वयाच्या 75व्या वर्षापासून कर्मचाऱ्यांना 20% पेन्शन वाढीचा लाभ मिळणार आहे. संसदीय समितीच्या शिफारसी, या संदर्भात संसदीय समिती नेमली होती, त्या समितीने काय शिफारस केली आहे, संसदीय समितीच्या शिफारसी काय होत्या? मित्रांनो, या प्रकरणावरील संसदीय समितीने पेन्शन वाढीच्या पेन्शनमध्ये दर 5 वर्षांनी 5% वाढ करावी अशी शिफारस केली होती. ज्यांचा लाभ त्यांच्या वयाच्या 65व्या वर्षापासून मिळणे सुरू झाले पाहिजे अशी मान्यता होती, परंतु याला सरकारने मान्यता दिली नाही. अद्याप सरकारने अंमलबजावणी केली नाही. मद्रास, गुवाहाटी आणि दिल्ली उच्च न्यायालयाने यावर आपला निर्णयही दिला आहे. परंतु निवृत्ती वेतनधारकांना 69 वर्ष पूर्ण करून 80 वर्षात प्रवेश करतात त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये 20% वाढ केली पाहिजे, परंतु केंद्र सरकार हा निर्णय मान्य करत नाही. 80 वर्ष पूर्ण करून 81 वर्षात पदार्पण केल्यानंतर पेन्शन वाढीचा लाभ मिळतो आणि देण्यात येतो. पेन्शनधारकांसाठी वेगवेगळे नियम का असा प्रश्न सरकारला विचारला जातो. त्यावेळेस निवृत्ती वेतनधारकासाठी न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची केंद्र सरकार अंमलबजावणी करत नसल्याने त्यांना जे लाभ मिळायला हवे होते ती मिळत नाही. अशा परिस्थितीत न्यायालयीन प्रक्रियेशी निगडीत पेन्शनधारक निवृत्ती झाल्यावर वयाच्या 75व्या वर्ष पूर्ण होताच त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये 20% वाढ केली जाते. परंतु केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांच्या बाबतीत ही वाढ 80 वर्षानंतर का केली जाते आणि हे वेगळे नियम का फक्त पेन्शनधारकाच आहेत, पेन्शनधारकाच्या वाढीसाठीच आहेत का? याबाबत पेन्शन संघटना आपल्या मागणीवर ठाम असून पेन्शनधारकांसाठी न्यायालयांच्या आदेशाचे पालन का केले जात नाही आणि हा भेदभाव किती काळ सुरू राहणार आहे जाणून घ्यायचे आहेत. अशा परिस्थितीत न्यायालयाचे प्रक्रियेशी निगडीत असलेल्या पेन्शनधारकांच्या दरांमध्ये केंद्रीय पेन्शनधारकांच्या वयाच्या 75व्या वर्षी 20% मूळ वेतनाचा लाभ सरकार कधी लागू करणार हे येणारा काळच सांगेल. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन अपडेट पुन्हा पुन्हा पाहूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you.